मोहिते पाटील यांच्या उमेदवारीनं माढा मतदारसंघातील लढत ही प्रतिष्ठेची झाली असून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि महायुती यांच्यामध्ये चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे त्या सध्या सर्व राजकीय प्रयत्नांना प्राधान्य हे दिलं जात आहे. गेल्यावेळी शिंदे नको या राजकीय समीकरणांचा उपयोग करून घेत भाजपने ते विजय मिळवला. त्या भाजपला यावेळी मोहिते पाटील नको या राजकीय समीकरणाचा उपयोग करून त्यांना घ्यावा लागत आहे. महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयाची सगळी भिस्त आता शिंदे बंधूंवर अवलंबून आहे. लोकसभेची निवडणूक देशाची असली तरी अकलूजकर मोहिते पाटील यांच्या अस्तित्वाची आणि माढेकर शिंदे बंधूंच्या प्रतिष्ठेची बनली आहे. माढा लोकसभा मतदारसंघ चर्चेचा ठरत आहे. यंदा प्रारंभीच्या काळात भाजपच्या उमेदवारीवरून चर्चेला आलेला हा मतदारसंघ नंतर महाविकास आघाडीच्या उमेदवारीवरून चर्चेत आलाय आणि आता येथील निवडणूक ही मोहिते पाटील यांच्या अस्तित्वाची तर भाजपपेक्षा फडणवीस यांच्या प्रतिष्ठेशी होऊन बसल्यानं दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. त्यातच पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या साखर गोदामास टाळं लावल्याचं प्रकरण घडताच कालपर्यंत शरद पवारांची पाठराखण करत असलेले अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आता कारखाना वाचवण्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्या भूमिकेवर पाटील आले आहेत. या एकाच उदाहरणातून इथं निर्माण झालेले चुरस आणि सुरू असलेले प्रयत्न स्पष्ट होतात. या मतदारसंघातील राजकीय समीकरण लक्षात घेता माण खटाव आणि फलटण येथील राजकीय समीकरणं देखील गेल्या निवडणुकांप्रमाणे राहिलेली नाहीत. येथे फलटणचे रामराजे निंबाळकर वगळता सर्व निंबाळकरांचा भाजपच्या उमेदवारास विरोध आहे. तर माण खटावमध्ये देखील परिस्थिती तशी निर्माण झाली. असं असलं तरी भूमिपुत्र असल्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघाचा विचार करता माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील आणि जानकर यांची युती असल्यानं भाजपसमोर ज्या अडचणी आहेत त्या एकत्रितपणे महायुतीसोबत राहणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. पण निवडणूक लागण्यापूर्वी गेल्या लोकसभा निवडणुकांपासून भाजपच्या सोबत असलेले शिंदे सेनेचे अनेक शिलेदार मोहिते पाटील यांच्या छावणीत दाखल झालेत. त्यामुळे या निवडणुकीत बाजी कोण मारणार हा प्रश्न असतानाच माढ्याचा खासदार आतापर्यंत प्रत्येक वेळी नवा झालाय. ही परंपरा यंदा टिकणार की खासदार बदलणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष हे लागून राहिले. देशात दोन हजार नऊमध्ये लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली, त्यामध्ये माढा मतदारसंघ अस्तित्वात आला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा, सांगोला, करमाळा आणि माळशिरस विधानसभेचे मतदारसंघ येतात, तर सातारा जिल्ह्यातील माण आणि खटाव विधानसभा मतदारसंघाचाही समावेश होतो. दोन हजार नऊमध्ये लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक झाली. या पहिल्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याचा आग्रह झाला. त्यामुळं पवार माढ्यातून रिंगणात उतरले, तर विरोधात भाजपचे सुभाष देशमुख होते, तसेच रासपचे महादेव जानकरही रिंगणामध्ये होते. तसं पाहता माढा मतदारसंघात राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं. या तुलनेत भाजपची ताकद ही नगण्य होती. अपेक्षेप्रमाणे शरद पवार यांनी तब्बल तीन लाखांहून अधिक मतांनी भाजपचा पराभव केला.
पवार हे पुणे जिल्ह्यातील असले तरी माढ्याचे पहिले खासदार ठरले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीचे मैदानामध्ये उतरतात त्यावेळी राज्यात महायुती झाली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटना या महायुतीचा भाग होती. त्यामुळे मतदारसंघ स्वाभिमानीला गेल्यावर सदाभाऊ खोत यांना उमेदवारी मिळाली. या निवडणुकीत खोत यांनी जोरदार टक्कर दिली, पण त्यांचा मोहिते पाटील यांनी पंचवीस हजार मतांनी पराभव केला. मोहिते पाटील दुसरे खासदार ठरले. ते सोलापूर जिल्ह्यातील अकलूजचे आहेत. माढ्याची तिसरी निवडणूक दोन हजार एकोणीसला झाली. या निवडणुकीत दोघा मित्रांमध्ये लढाई झाली. भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तर राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांना उमेदवारी दिली. निवडणूक चुरशीची झाली, पण पहिल्यांदा मतदारसंघात रणजितसिंह यांच्या रूपानं कमळ फुललं. त्यांनी शिंदे यांचा पंच्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. रणजितसिंह हे सातारा जिल्ह्यातील फलटणचे, त्यामुळे माढ्याचा खासदार तीन निवडणुकांमध्ये वेगवेगळा झाला. माढा लोकसभेची आताची चौथी निवडणूक ही होत आहे.